तुम्ही नाश्ता केल्यानंतर आंघोळ करता का किंवा दुपारच्या जेवल्यानंतर आंघोळ करता का? बरेच जण तर रात्रीच्या जेवल्यानंतर देखील आंघोळ करतात, परंतु हे अगदी चुकीचं आहे. आपण जेव्हा जेवण करतो, नाश्ता करतो किंवा कुठल्याही प्रकारचे पदार्थांचं सेवन करतो तेव्हा आपल्या शरीराचा जो रक्त पुरवठा आहे तो आपल्या पोटाकडे जातो. त्यामुळे आपण जो घेतलेला आहार असतो त्यांचं पचन व्यवस्थितरित्या होतं. परंतु जर आपण जेवण केल्यानंतर किंवा नाश्ता केल्यानंतर जर आंघोळ केली तर हा रक्त पुरवठा आपल्या सर्व शरीरभर पसरतो आणि जर तुम्ही केस धुतले तर अशा वेळी तर डोक्यापासून पायापर्यंत हा रक्त पुरवठा जातो आणि त्याचा परिणाम आपण घेतलेल्या आहारावर होतो. आपण घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होत नाही आणि त्यामुळे आपला जो जाठर अग्नी आहे तो मंदावतो आणि हा मंदावलेला अग्नीच बऱ्याचशा व्याधींना, बऱ्याचशा रोगांना.